विक्री संवर्धन कर्मचारी कायदा 1976 हा पुनर्जीवित करावा यासह विविध मागण्यांसाठी वैद्यकीय विक्री प्रतिनिधी आज संपावर गेले. Federation of Medical and Representative Association of इंडियाच्या वतीने देशभरात हा संप होत आहे. या संपाला C2 संलग्नित Maharashtra Sales Medical Representative Association नांदेडच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. युनिटचे सेक्रेटरी श्याम पाटील वडजे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सरकारने वैद्यकीय विक्री प्रतिनिधींच्या मागण्या तातडीने सोडवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. औषधी विक्री संवर्धन कायद्यामुळे वैद्यकीय विक्री प्रतिनिधीच्या नोकरीला कायदेशीर संरक्षण मिळाले, स्थैर्यता आली. तोच कायदा केंद्र सरकारने मोडीत काढला आहे. त्यामुळे मालक वर्गाला कर्मचाऱ्यांचे शोषण करण्याचा मार्ग खुला झाला आहे. शासकीय आरोग्य व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना औषधी विभागातील पदोन्नतीसाठी केंद्र सरकारने बंदी घातली आहे. त्यामुळे औषध विक्री प्रतिनिधीच्या रोजगारावर गदा आली. याविषयी दाद मागण्यासाठी हा संप आहे. औषध विक्री प्रतिनिधी कामकाजाचे संविधानिक नियम तयार करा, रोजगाराचे घटनात्मक अधिकार सुनिश्चित करा, औषधे व औषध उपकरणावरील GST रद्द करा, डाटा गोपनीयतेचे संरक्षण करा, उद्दिष्टपूर्तीसाठी विक्री प्रतिनिधीचे होणारे शोषण थांबवावे, GPSद्वारे पाळत ठेवणे बंद करा आदी मागण्यांसाठी हा संप होत आहे.
वरना कुर्सी खाली करो, वरना कुर्सी खाली करो. कामगार विरोधी केंद्र.
2023 रोजी देशभरातील सर्व वैद्यकीय प्रतिनिधींनी एक दिवसीय संप या ठिकाणी पुकारलेला आहे. आमचं काम बंद आंदोलन करून राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारला सुद्धा आम्ही एक निवेदन सादर करणार आहोत. त्या निवेदनाच्या प्रतीवर जे काही कामगारांचे मुद्दे लिहिलेत त्या मुद्द्यांचे विषय या ठिकाणी मला करताना अतिशय खेद वाटतो की हा देश कामगारावर डिपेंड असून सुद्धा या देशामध्ये आणि राज्यामध्ये कामगारांच्या व्यथा आज वाखाणण्याजोग्या नाही आहेत. या देशामध्ये कामगार जेव्हा एकजुटीचा विजय म्हणून रस्त्यावर उतरतो तेव्हा या केंद्र आणि राज्य सरकारची कुठेतरी कानटाळी उघडणे जरुरी आहे. कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारा मोठ्या प्रमाणातला कामगार, त्यांना कामगार ॲक्ट म्हणजे SP act 1975 1976चा कायदा या ठिकाणी अंमलात आणला होता. तो कायदा 76चा अंमलात आणताना सुद्धा आमच्या कामगार संघटनांनी रस्त्यावर उतरून वेळोवेळी सरकारचा पाठपुरावा करून 1976चा कायदा आम्ही SP ॲक्टच्या नावाखाली अंमलात आणला आणि आमच्या वर्किंगला त्याचं कवच म्हणून वापरू लागलो. परंतु या घातक सरकारने, केंद्र आणि राज्य सरकारने कामगारावर गळचेपी धोरण करत तो कायदा सुद्धा आज कॅन्सल करून नवीन लेबर कोड बिल आणण्याच्या मनस्थितीमध्ये सरकार आहे. नाही नाही तर अनेक ठिकाणी ते लागू सुद्धा करत आहे. म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज देशभरातील सर्व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच वैद्यकीय प्रतिनिधी हे जागोजागी रस्त्यावर उतरलेले आहेत.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.